नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग बारावी विषय राज्यशास्त्र. यामध्ये बोर्ड परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न क्रमांक पहिला अ, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. हा प्रश्न पाच गुणासाठी कशा पद्धतीने विचारला जातो आणि कशा पद्धतीने त्याचं उत्तर लिहिणं अपेक्षित असते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थित अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिलं विधान आहे, एकोणीसशे एकोणनव्वद नंतर आंतरराष्ट्रीय संबंधांमधील महत्त्वाचा प्रवाह. पर्याय: द्विध्रुवीयतेचा अस्त, आशियामध्ये प्रादेशिकतावादाचा उदय, अलिप्ततावादाचा अंत, नवीन आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवस्थेची मागणी. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, द्विध्रुवीयतेचा अस्त. फक्त उत्तर एका शब्दात न लिहिता पूर्ण वाक्यात लिहिल्यास आपल्याला एकपैकी एक गुण मिळतो. तर उत्तर लिहायचं आहे, एकोणीसशे एकोणनव्वद नंतर आंतरराष्ट्रीय संबंधामधील महत्त्वाचा प्रवाह द्विध्रुवीयतेचा अस्त. दुसरं विधान आहे, मास्त्रिख्त करार संदर्भ. पर्याय अ संयुक्त राष्ट्र शांतता रक्षक दल, ब युरोपीय संघ, क अमेरिकेचा कुवेतमध्ये हस्तक्षेप, ड ब्रिक्सची स्थापना. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब युरोपीय संघ. मास्त्रिख्त करार संदर्भ युरोपीय संघ. तिसरं विधान आहे, जागतिकीकरणाच्या युगात आर्थिक क्षेत्रात पुढील महत्त्वाचे बदल झाले. पर्याय: भांडवल गुंतवणुकीचा मुक्त संचार, गॅटची निर्मिती, ट्रान्सनॅशनल कंपनीचा उदय, बौद्धिक संपदा हक्कावर लक्ष केंद्रित. उत्तरासंबंधित पर्याय आहेत फक्त एक, दोन आणि तीन बरोबर आहेत, ब फक्त एक, दोन आणि चार बरोबर आहेत, क फक्त एक, तीन आणि चार बरोबर आहेत, ड सर्व बरोबर आहेत. उत्तर पर्याय क्रमांक क फक्त एक, तीन आणि चार बरोबर आहेत. म्हणजेच भांडवल गुंतवणुकीचा मुक्त संचार, ट्रान्सनॅशनल कंपनीचा उदय, बौद्धिक संपदा हक्कावर लक्ष केंद्रित. जागतिकीकरणाच्या युगात आर्थिक क्षेत्रात भांडवल गुंतवणुकीचा मुक्त संचार, ट्रान्सनॅशनल कंपनीचा उदय, बौद्धिक संपदा हक्कावर लक्ष केंद्रित हे महत्त्वाचे बदल झाले आहेत. अशा पद्धतीने उत्तर लिहायचं आहे. दुसरं आहे, साम्यवादी बाजारपेठीय अर्थव्यवस्था ही संकल्पना रिकामी जागा या देशासंदर्भात वापरली जाते.
पर्याय अ भारत, ब चीन, क फ्रान्स, ड अमेरिका. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब चीन. साम्यवादी बाजारपेठीय अर्थव्यवस्था ही संकल्पना चीन या देशासंदर्भात वापरली जाते. पाचवं विधान आहे, रिओ दी जेनेरिओ अर्थ समिट एकोणीसशे ब्याण्णवमध्ये रिकामी जागा यावर लक्ष केंद्रित करण्यात आले. पर्याय अ पर्यावरण आणि विकास, ब आण्विक प्रसारबंदी, क आंतरराष्ट्रीय व्यापार, ड लिंगभावनिगडीत समस्या. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ पर्यावरण आणि विकास. रिओ दी जेनेरिओ अर्थ समिट एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पर्यावरण आणि विकास यावर लक्ष केंद्रित करण्यात आले. त्यानंतरचं विधान आहे, आज भारताचा लिंगभावनिगडीत दृष्टिकोन यावर लक्ष केंद्रित करण्यात आले. पर्याय अ शिक्षण, ब लोककल्याण, क विकास, ड सक्षमीकरण. उत्तर आहे पर्याय क्रमांक ड सक्षमीकरण. आज भारताचा लिंगभावनिगडीत सक्षमीकरण दृष्टिकोन यावर लक्ष केंद्रित करण्यात आले. सातवं विधान आहे, विविधतेत एकता हे महत्त्वपूर्ण भारतीय मूल्य रिकामी जागा याच्याशी निगडीत आहे. पर्याय अ पंचायती राज, ब राष्ट्रीय एकात्मता, क राष्ट्र ही संकल्पना, ड मेल्टिंग पॉट ही संकल्पना. उत्तर राष्ट्रीय एकात्मता. विविधतेत एकता हे महत्त्वपूर्ण भारतीय मूल्य राष्ट्रीय एकात्मता याच्याशी निगडीत आहे. त्यानंतरचं विधान आहे, चारू मुजुमदार रिकामी जागाशी निगडीत आहे. पर्याय जे के एल एफ, ब नक्षलवादी चळवळ, क हिजबुल मुजाहिद्दीन, ड आसाम तेलकोंडी. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब नक्षलवादी चळवळ. चारू मुजुमदार नक्षलवादी चळवळीशी निगडीत आहेत. त्यानंतरचं विधान आहे, लोकपाल ही संकल्पना रिकामी जागा येथून घेण्यात आली. पर्याय अ अमेरिका, ब युनायटेड किंगडम, क स्वीडन, ड रशिया. उत्तर आहे पर्याय क्रमांक क स्वीडन. लोकपाल ही संकल्पना स्वीडन येथून घेण्यात आली. त्यानंतरचं विधान, नागरिकांची सनद ही संकल्पना रिकामी जागा याचा भाग आहे. पर्याय अ फॉस्टकॉर्प, विकास प्रशासन, सुशासन, बिगर सरकारी उपक्रम. उत्तर आहे पर्याय क्रमांक क सुशासन. नागरिकांची सनद ही संकल्पना सुशासन याचा भाग आहे.
अकरावं विधान आहे, अलिप्ततावादाचा गाभा आहे रिकामी जागा. पर्याय जागतिक घडामोडींचे आकलन करण्याचे स्वातंत्र्य, ब शीतयुद्धात सहभाग, क लोकशाही समाजवाद एक धोरण, ड प्रादेशिकतावादाचे धोरण. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ जागतिक घडामोडींचे आकलन करण्याचे स्वातंत्र्य. अलिप्ततावादाचा गाभा आहे जागतिक घडामोडींचे आकलन करण्याचे स्वातंत्र्य. आणि शेवटचं विधान आहे, भारताने नदी पाणी वाटपाबाबत फराक्का करार रिकामी जागा या देशाबरोबर केला आहे. पर्याय अ बांगलादेश, ब पाकिस्तान, क चीन, ड नेपाळ. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ बांगलादेश. भारताने नदी पाणी वाटपाबाबत फराक्का करार बांगलादेश या देशाबरोबर केला आहे. अशा प्रकारे सर्व प्रकरणामधील महत्त्वाचे जे विधाने आहेत ते आपण अभ्यासले आहे. अशा प्रकारे वर्ग बारावी विषय राज्यशास्त्र बोर्ड परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्न पहिला, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा या ठिकाणी आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.